नमस्कार, Definite Desire Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी श्रावस्ती तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. जर तुम्ही आतापर्यंत अभ्यासाला सुरुवात केलेली नसेल तर आतापासून नक्की करा, कारण की लवकरच तलाठी भरती येणार आहे किंवा सरळ सेवा भरतीच्या आणखी काही भरती येतील, त्याची जर तुम्ही तयारी करत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी उपयोगी ठरेल बरं का. तर मग चला आता आपण करूया अभ्यासाला सुरुवात. तर काल आपण बघितलं होतं वर्णमालेतील वर्णांचे प्रकार, स्वर, स्वरादी याबद्दल माहिती सर्व बघितलं होतं आपण काल. तर आज आपण बघत आहोत मराठीमधला दुसरा प्रकार. पण त्याआधी आजपासून आपण काय करणार आहोत की आपल्याला नुसतं हार्डवर्कच करायचं नाही आहे, तर स्मार्टवर्कसुद्धा करायचं आहे. तर होते काय, जेव्हा पेपर येते ना तर पेपरामध्ये 2-3 मार्काच्या अशा म्हणी येतात बरं. कधी कधी काय म्हणते त्याला, विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, एवढे साधे सोपे सोप्या गोष्टी येतात ना की म्हणजे आपल्याला वाटते की आपण अगदी कधी कधी डोळ्याखालून गेलेलं राहते, पण आपण त्याला एक्झॅक्टली करत नाही म्हणून आपलं ते ऑप्शन चुकते आणि मग वाटते की आता म्हणजे आपल्या हातातून मार्क ते जातात. तसं व्हायला नको म्हणून आजपासून आपण काय करणार आहे, व्हिडिओच्या सुरुवातीला सर्वात पहिले तर आपण 5 म्हणी बघणार आहे. ठीक आहे, 5 म्हणी बघणार आहोत आणि सुरुवात करणार आहोत. त्यानंतर आपला जे काही शिकायचं आहे ते शिकूया. तर चला बघूया, एकदम साध्या सोप्या म्हणी आहेत बरं. आता बघा, अकातली गाय अन काटे खाय, ही म्हण कोणी कोणी ऐकली आहे बरं? ऐकली आहे की नाही? ऐकली आहे ना. पण जेव्हा तिथे विचारले जाते की अकातली गाय अन काटे खाय याचा अर्थ काय, तर तुम्हाला माहीत असतो का? ऐकलं तर राहते पण आपल्याला अर्थ काही कळायला तयार नाही राहत. ठीक आहे, म्हणून आता आपण अर्थ बघूया. अकातली गाय आणि काटे खाय म्हणजे काय, जो दुःखी व्यक्ती राहते, एखादा दुःखी व्यक्ती राहते ना, तो काहीही करायला तयार राहते. समजलं? जसं की आता दुःखी व्यक्ती जर आपण एकीकडे ठेवला तर आपल्याला वाटलं की आपल्याला जॉब पाहिजे रे बाबा, जॉब पाहिजे रे बाबा, तर आपण हे पुस्तक वाचू का, ते पुस्तक वाचू, ते पुस्तक वाचू का, ते पुस्तक वाचू, असं होते. समजलं का? म्हणजे आपल्याला माहीत नाही राहत का आपण ही जर पेपर देत आहोत, काय म्हणते बा, बँकिंगची तयारी करत आहोत तर बँकिंगसाठी कोणते पुस्तक वापरले पाहिजे, आणि जर MPSCची तयारी करत आहोत तर त्याचे सिलेबसनुसार कोणते पुस्तकं वापरले पाहिजे, असं कधी कधी होते. हे मी फक्त उदाहरणासाठी तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणजे अकातली गाय आणि काटे खाय याचा अर्थ काय, तर दुःखी व्यक्ती काही करायला असतो, काही करायला तयार असतो. ठीक आहे, म्हणजे जसं ज्याला जॉब पाहिजे तर विचार करून करायचा आपण सर्व काही. ठीक आहे, म्हणजे ज्याला जॉब पाहिजे MPSCचा आणि तो अभ्यास करत आहे बँकिंगचा, असं करून चालत नाही. म्हणून विचार करून अभ्यास करताना सिलेबस पाहूनच अभ्यास करायचा. कळलं का बाळांना? ठीक आहे, चला आता समोर. आता दुसरं आहे अटक्याचा सौदा एरझारा चौदा. अटक्याचा सौदा म्हणजे काय, की एखादं काम जर का आपलं अडलं तर आपल्याला त्यासाठी जास्त मेहनत घ्यावी लागते, हो की नाही? म्हणजे त्यासाठी जास्त परिश्रम करावं लागते.
करावं लागते की नाही? तसं. आता अळण्याची मोळी आणि भलत्यास गिळी म्हणजे काय आहे, अडाणी मनुष्यानं जर एखादी गोष्ट केली तर तिचा परिणाम हमेशा विपरीतच होतो. कोणत्याही गोष्टीची सखोल माहिती घेतल्याशिवाय त्या माणसाला जर माहितीच नसेल की या गोष्टीबद्दल काही माहितीच नसेल ना, त्यांना जर काही गोष्ट केली तर त्याचा परिणाम तर वेगळाच होणार आहे ना. तसं म्हटलं जातं. त्याचा अर्थ अडाण्याची मोडी आणि भलत्यास गिळी लक्षात ठेवायचा. आता अति उदार तो सदा नादार, असे तर खूप सारे आपल्या समाजात काही लोक पाहायला मिळते. म्हणजे एखादा व्यक्ती नाही का असा उधळपट्टी करणेवाला, आले का पैसे खिशात हजार घालव, उद्या सकाळी आपण पुन्हा भिकारी, अशासारखे असतेत ना बाळा. तसेच जे अति उदार तो सदा नादार म्हणजे जी व्यक्ती उधळपट्टी करते ती नेहमीच दिवाळखोर होते. असे तर आपल्या आजूबाजूला कितीकच भेटते, हे तर तुम्हाला आलंच पाहिजे. आता मेन बघा पाचवा, अडकळ्या देवा दंडवत. का अटकळ्या देवा दंडवत. आता अनेक वेळा प्रथमदर्शी वाटणारे संकट वरदान ठरते. म्हणजे काय, जर तुम्हाला उदाहरणादाखल समजवायचं गेलं तर आताच एक प्लेन हादसा झाला आहे बरं अहमदाबादला, माहीत आहे ना आपल्याला सर्वांना. तिथं सर्व लोक पोचले आणि एक व्यक्ती तिला लेट झालं, म्हणजे ट्रॅफिकमध्ये फसली ती वाटते ती पोरगी, म्हणून ते वेळेवर पोचली नाही. तिला थोड्या वेळासाठी वाटलं तर देवा माझ्या तिकिटीचे पैसे वाया गेले असं वाटलं ना, हो की नाही? पण जेव्हा काही मिनिटातच तिला समजलं का ते प्लेनच उडली, तर तिच्यासाठी ते काय झालं, वरदान. म्हणजे ते जे संकट आलं होतं ते तिच्यासाठी काय झालं, वरदान. म्हणजे याचा अर्थ काय आहे, अटकळ्या देवा दंडवत. कधी कधी आपल्याला म्हणजे असं वाटते की हे असं का झालं बा, पण ते कधी कधी आपल्यासाठी चांगलंच ठरते. आता एवढ्या म्हणी झाल्या पाठ, त्या चांगल्या लक्षात ठेवायच्या. आता आपण समोरचं काय कोणत्या विषयावर बोलायचं आहे ते बघूया. तर आता आपण म्हणी बघितल्या त्या तर आपण रोजच बघणार आहोत, पण आता आपण बघत आहोत समास. समास म्हणजे काय, तर त्याची साधी व्याख्या जर करायची झाली तर भाषेचा उपयोग करताना आपण शब्दाची काटकसर करतो, दोन किंवा अधिक शब्द एकाच शब्दाचा उपयोग करतो, अशा एकत्रीकरणास समास असे म्हणतात. म्हणजे का की जेव्हा आपण भाषेचा म्हणजे शब्द एखादा वापरतो, जसं की आपण पुरणपोळी म्हणतो, तर पुरणपोळी जेव्हा म्हणतो तर ही पुरणपोळी म्हणण्यासाठी पुरण घालून केलेली पोळी असं न म्हणता आपण त्याला पुरणपोळी म्हणतो. म्हणजे का झाली ती शब्दाची काटकसर झाली. जसं की आपण बटाटे वडा, आता बटाटे घालून बनवलेला वडा म्हणजे बटाटे वडा, पण आपण तसं म्हणतो का? तसं नाही म्हणत, आपण म्हणतो बटाटे वडा. म्हणजे काय की जेव्हा आपण कोणती भाषेचा जेव्हा उपयोग करतो तेव्हा आपण तिथे शब्दांची काटकसर करतो.
जर खूप मोठा शब्द असेल तर त्याला एक बनवतो. जसं की चंद्र उदय, आपण चंद्र उदय न म्हणता, म्हणजे चंद्राचा उदय न म्हणता आपण त्याला काय म्हणतो? चंद्रोदय, हो की नाही? सूर्योदय, आता आपण सूर्याचा उदय म्हणतो का? नाही. सूर्योदय झाला की लवकर लवकर उठा असं म्हणतो ना आपण, सूर्योदय म्हणतो ना. म्हणजे यामध्ये काय केली जाते तर शब्दाची काटकसर केली जाते. आता ही आहे एक नॉर्मल तुम्हाला समजण्यासाठी केलेली व्याख्या. पण जर मोके दामले यांनी केलेली व्याख्या आता आपण बघूया, कारण की पेपरमध्ये अशा व्याख्याबद्दलही विचारले जाते की ही व्याख्या कशाची, ती व्याख्या कशाची, अशा प्रकारे. तर मोके दामले काय म्हणतात, दोन किंवा अधिक शब्दांचा परस्पर संबंध दाखविणारे शब्द, दोन किंवा अधिक शब्दांचा परस्पर संबंध दाखविणारे शब्द किंवा प्रत्यय लोप होऊन त्या दोन किंवा अधिक शब्दांचा जो एक स्वतंत्र शब्द तयार होतो त्यास सामासिक शब्द असे म्हणतात. आणि त्या दोन किंवा अधिक शब्दाचा जो एकत्र संयोग होतो त्यास समास असे म्हणतात. म्हणजे का की आपण समास तर बघितला, पण सामासिक शब्द कशाला म्हटलं जाते? जसा की आपण म्हटलं सूर्योदय, सूर्याचा उदय, काय सूर्याचा उदय, तर आपण याला काय म्हणतो? सूर्योदय. काय झालंय? सूर्योदय झालं ना. जसं आता चंद्राचा उदय, याला काय म्हणतो आपण? चंद्रोदय. चंद्रोदय काय म्हटलं आपण याला? चंद्रोदय. अक्षर समजत नाही का रे हो? समजून घ्या. तर बघा आपण इथे सूर्याचा उदयले काय केला, इथं का केली शब्दाची काटकसर, ह्या चले उडवला, उले उडवला आणि बनवला एक शब्द, पण त्याचा अर्थ तसाच आहे ना, अर्थ कुठेतरी बिघडला का? मग जेव्हा आपण याचावाला काय म्हणते, जेव्हा हा जोड शब्द तयार केले ह्या दोघांना मिळून, हा दोघांना मिळून याच्यातले काही उडवून जेव्हा आपण हा जोड शब्द तयार केला तो का झाला आपला सामासिक शब्द. का सामासिक शब्द त्याला म्हटलं जाते सामासिक शब्द. काय सामासिक शब्द? आपला मार्करी संपला रे दादा, आता कसं करायचं?
आता हे काय आहे बाबा? चंद्राचा उदय. का होया? चंद्राचा उदय. पण या आपण चले हटवलं, उले हटवलं आणि याचा जोड शब्द का बनवला आपण? हा चंद्रोदय. का बनला बाळांनो? चंद्रोदय. म्हणजे हा का झाला आपला सामासिक शब्द. आता तुम्हाला सामासिक शब्द समजलं. आणि समास म्हणजे काय तर हेही समजलं की जेव्हा आपण ह्या सूर्याचा उदय केला, सूर्याचा उदयचा दुसरा सूर्योदय केला, तेव्हा आपण इथे का केली या शब्दाची काटकसर. का केली? काटकसर. म्हणजे हा झाला समास. समजलं का? आणि हा आहे सामासिक शब्द. जेव्हा आपल्याला नवीन शब्द भेटला याला का म्हटलं जाते? सामासिक शब्द. आणि जी आपण त्याची प्रक्रिया केली त्याला म्हटलं जाते समास. समजलं का? समास म्हणजे का? तर समास हा शब्द संस्कृत धातूपासून सम प्लस आस या धातूपासून तयार झालेला शब्द आहे समास. म्हणजे याचा अर्थ होते की एकत्र करणं. का करणं? एकत्र करणं. हे दोन शब्द आपण एकत्र केले, सूर्याचा उदय. ठीक आहे. जसं की पोळपाट अशा टाईपचा, बटाटे वडा, काय म्हणते कांदे भजे, कांदे भजे. आता आपण मोके दामले यांची व्याख्या बघूया. ठीक आहे. तर बघा, मोके दामले यांनी समासाची व्याख्या कशी केलेली आहे. दोन किंवा अधिक शब्दांचा परस्पर संबंध दाखविणारे शब्द, दोन किंवा अधिक शब्दांचा परस्पर संबंध दाखविणारे शब्द किंवा प्रत्यय लोप पावून त्या दोन किंवा अधिक शब्दांचा जो एक स्वतंत्र शब्द तयार होतो त्यास सामासिक शब्द असे म्हटले जाते. त्यास काय म्हटले जाते? सामासिक शब्द असे म्हटले जाते. म्हणजे की जर आपण म्हटलं पुरणपोळी, तर पुरण घालून केलेली पोळी, हा त्याच्यावर किती शब्द झाले? पुरण घालून केलेली पोळी. जेव्हा त्याचा सामासिक शब्द तयार होते तेव्हा काय म्हणतो? फक्त पुरणपोळी किंवा बटाटे वडा, म्हणजे बटाटे घालून केलेला वडा, हे त्याचं हे आहे. पण जेव्हा आपण काय म्हणते बा समासामध्ये त्या सामासिक शब्द करतो तेव्हा त्याच्यातले ते बाकीचे शब्द उडून जातात. काय बनते? बटाटे वडा. म्हणजे तो काय झाला? सामासिक शब्द. म्हणजे दोन किंवा अधिक शब्दांचा परस्पर संबंध दाखविणारे शब्द किंवा प्रत्यय लोप पावून त्या दोन किंवा अधिक शब्दांचा जो एकत्र एक स्वतंत्र शब्द तयार होतो त्यास सामासिक शब्द असे म्हटले जाते.
शब्द असे म्हणतात. आणि त्या दोन किंवा अधिक शब्दांचा जो एकत्र संयोग होतो त्यास समास असे म्हटले जाते. ही आहे मोके दामले यांनी सांगितलेली समासाची व्याख्या. आता आपण बघूया समासाचे प्रकार किती आहे आणि ते कसे ओळखायचे. ठीक आहे, तर आता आपण सुरुवात करूया समोर. बघा, आता आपण बघितलंय समास आणि सामासिक शब्द याच्याबद्दल माहिती. आता आपण बघू त्याचे प्रकार आणि ते कसे ठरवले जाते. जसं की समासामध्ये दोन किंवा अधिक पदं येतात किंवा दोन किंवा अधिक शब्द येते, त्याच्यापैकी कोणता शब्द महत्त्वाचा त्यावरून तो समास ठरवला जातो. जसं की जर पहिलं पद प्रधान असेल, दुसरं पद गौण असेल, म्हणजे इथं जास्त महत्त्वाचं पहिले पद असेल, दुसरं पद जे दुसरा शब्द आहे तो गौण असेल, तर तिथे राहते अव्ययीभाव समास. दुसरं आहे दुसरे पद प्रधान असेल, म्हणजे पहिलं पद हे गौण आणि दुसरं पद हे काय म्हणतात त्याला, पहिले पद प्रधान दुसरे पद गौण, त्याला म्हटलं जाते अव्ययीभाव समास. आणि दुसरं आहे दुसरे पद प्रधान पहिले पद गौण, म्हणजे इथे दुसरा शब्द महत्त्वाचा आहे, आपल्याला दुसऱ्या शब्दाबद्दल जास्त बोलायचं आहे असं दाखवलं जाते. ते इथे पहिलं पद गौण आहे, तो आहे तत्पुरुष समास. तिसरा आहे दोन्ही पदे मुख्य, म्हणजे त्या समासामध्ये दोन्ही जे शब्द, दोन किंवा अधिक जे शब्द आहेत जे जोडले गेलेले आहेत म्हणजे सामासिक शब्द, ते दोन्ही पदं मुख्य असतात, पहिले आणि दुसरे. आणि चौथा जो समास आहे त्याच्यामध्ये दोन्ही पदं महत्त्वाची नसून तिसऱ्याच कोणातरीबद्दल महत्त्वाचं बोलण्यात येते, तिथे राहते बहुव्रीही समास. एवढं समजलं का? पहिलं पद प्रधान, दुसरे पद गौण अव्ययीभाव, दुसरे पद प्रधान पहिले गौण तत्पुरुष, दोन्ही पद मुख्य द्वंद्व, आणि तिथं दोन्हीले काही किंमत नाही, तिसराच कोणीतरी येऊन राज करते, ते म्हणजे बहुव्रीही. एवढे समजलं का? आता चला समोर जाऊ. आता बघा अव्ययीभाव समास याची व्याख्या पाहून घेऊ आपण पहिल्यांदा. जेव्हा समासातील पहिले पद बहुधा अवयव असून ते महत्त्वाचे असते म्हणजेच प्रधान असते व या सामासिक शब्दाचा वापर क्रियाविशेषणासारखा केला जातो तेव्हा अव्ययीभाव समास असतो. ही आहे त्याची व्याख्या. ही व्याख्या तुम्ही लक्षात ठेवा. आता आपण अव्ययीभाव समासाचे उदाहरण बघूया. जसं की अव्ययीभाव समासाच्या उदाहरणामध्ये आपण बघूया. एक मिनिट, आपला बोर्डच बघा. आता आपण जर त्याचे उदाहरणं घ्यायला गेले तर उदाहरणं बघा, प्रतिक्षण म्हणजे काय आहे? प्रत्येक क्षणाला. जेव्हा आपण त्याची फोड करतो तेव्हा आपल्याला अर्थ काय मिळाला आहे? प्रत्येक क्षणाला. या अव्ययीभाव समास जर ओळखायचा असेल तर अव्ययीभाव समासामध्ये जास्तीत जास्त असे उपसर्ग लागतात, जसं आ, यथा, प्रति हे संस्कृत उपसर्ग झाले. तर जसं बिन, हा फारसी उपसर्ग झाला. असे काही उपसर्ग लागून हे काय म्हणते बा आपलेवाले सामासिक शब्द तयार होतात. आणि हा सामासिक शब्द ना आपल्याला क्रियाविशेषण असते. म्हणजे याच्यामध्ये ना सर्वात पहिला पद हे महत्त्वाचं असते. आता क्षण तर आहे, पण इथं प्रतिला जास्त महत्त्व दिला, म्हणजे प्रत्येक क्षणाला, प्रतिदिन म्हणजे प्रत्येक दिवशी, दररोज म्हणजे दर दिवशी, प्रत्येक दिवशी, आजन्म जन्मापर्यंत, गैरशिस्त. इथं का बोललाय? शिस्तीबद्दल बोललाय, पण हे काय मेन गैरशिस्त. इथं ना असे पारसी म्हणजे उपसर्ग लावले जाते, जसं बे, दर, बेला, बिन, गैर असे उपसर्ग लावून जेही तुम्हाला सामासिक शब्द दिसतील ते राहते अव्ययीभाव समासाचे उदाहरण. आणि तसंच ज्या याच्यामध्ये ना कोणत्या शब्दाची पुनरुक्ती होती, जसं की घरोघर, घरोघरी, दारोदारी, हे असे जे जिथं पुनरुक्ती होते हे शब्दही अव्ययीभाव समासाचे असते. जर तुम्हाला अव्ययीभाव समासाचे उदाहरणं पेपरमध्ये आले तर ते ओळखण्यास अतिशय सोपे असते. जसं की पहिले ते एक गोष्ट लक्षात ठेवायची की त्याला आ, यथा, प्रति, बिन असे गैर, बेला असे, बे असे उपसर्ग लागते. आणि दुसरे जे द्विरुक्तीवाले जे शब्द येते, द्विरुक्तीवाले घरोघरी, दारोदारी अशा टाईपचे जे शब्द येते ना ते सुद्धा अव्ययीभाव समासाचेच उदाहरण राहते. तर आजच्यासाठी मला वाटतं एवढं बस आहे. आता आपण बघूया उद्या काय शिकायचं ते. आज ज्या म्हणी तुम्ही केलेल्या आहेत त्या आठवणीने पूर्ण लर्न करा किंवा वाचून घ्या एक दोनदा, आणि जे शिकवलेलं आहे ते अतिशय चांगल्या रीतीनं डोक्यामध्ये भरवा. रट्टा नका मारू, रट्टा मारल्यानं काहीही होत नाही. आता आपण उद्या समासाचा समोरचा प्रकार बघूया, ठीक आहे. चला तर मग, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.